Hi guys, welcome back to our channel. तर आज आहे संडे, घरात असंच निवांत बसलो होतो, पण अपेक्षाने एक पार्सल मागवलं होतं घरी. तर मला पण माहीत नव्हतं काय मागवलं होतं. तर जे काही पार्सल आहे ते दाखवतो मी तुम्हाला आता. हो, तर आ जे आज अपेक्षाने गिफ्ट ऑर्डर केलेलं आहे तर ते हेच गिफ्ट आहे. ॲक्च्युली टिओसाठी खास ऑर्डर केलेलं आहे. टिओ काय आहे याच्यामध्ये? आ काय सांग बरं याच्यामध्ये? हसायचं नाही, सांग पहिला गिफ्टमध्ये काय आहे? तुला माहीत नाही आहे का? तर अपेक्षानं आज ऑर्डर केलेलं आहे टिओसाठी कार सीट. ॲक्च्युली आता टिओ आमची आता मोठी झालेली आहे, तर ते कॅरीकोटमध्ये बसत नाही, तर तिच्यासाठी कार सीट ऑर्डर केलेली आहे. तर ती ओपन करून दाखवतो मी. टिओ पण खूप एक्सायटेड आहे. अरे हळूहळू, मी इथं थांब, तू इथंच बस, मी घेतो एक मिनिट. तर ही आहे car seat, sorry car seat म्हणतो, सीट कार, हां कार सीटच आहे. ॲक्च्युली ऑनलाईन ऑर्डर केली होती अपेक्षाने. ही आहे आमच्या टिओची brand new car seat. Expression बघ की टिओचे. <laughs> हा काय टिओ, काय तू तुझी कार सीट? हा हा तिला समजे नाही काय एक्सप्रेस करू. हा तुझी कार सीट. तर ही आहे आमची टिओची कार सीट, नवीन कार सीट, जिथं आमची आता टिओ बसणार आहे. ती खूप खुश, हॅपी, खुश झालेली आहे एकदम टिओ आमची. <laughs> तुझी सीट आहे, तुझी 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 सेपरेट सीट. आहा आहा, छान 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 छान. तर ॲक्च्युली टिओची ग्रोथ भरपूर फास्ट होऊ लागलेली आहे, त्यामुळे तिला जे तिच्यासाठी आम्ही कॅरीकोट यूज करत होतो तर त्याच्यामध्ये ती ती काही बसत नव्हती व्यवस्थित. आणि आता तिला म्हणजे झोपून राहण्यापेक्षा बसण्याची सवय जास्त लागू लागलेली आहे, तर त्यामुळे आम्ही कार सीट ऑर्डर केलेली आहे. तर आता ही कारमध्ये फिट करायची आहे. त्यानंतर आमच्या टिओसाठी ही ऑलमोस्ट पाच पाच वर्षासाठीच. अरे बोलू तर देवाला, ती एक्सायटेड असते कॅमेरामध्ये यायला, बोलायला. तर ऑलमोस्ट हे फाईव्ह इयर्सपर्यंत चालणार आहे. तर बघू टिओ किती एन्जॉय करते ही कार सीट. आवडली का तुला? आ आवडली? मम्माला काय म्हणणार आहे तू? Thank you mamma म्हण. Thank you mamma for such a lovely gift. बोलणार आहेस की नाही तू आता टिओ? तर आता ही कार सीट कारमध्ये फिट करून आता जरा आम्ही जातोय बाहेर फिरायला. कुठे जातोय बघू आपण, काय सध्या तरी प्लॅन नाही, बाहेर गेल्यानंतरच डिसाईड करू आपण कुठे जायचं. ए नाही नाही, तू मम्माला thank you म्हण पहिला. Thank you mamma म्हणाव. Thank you.
बाहेर फिरायला जायचं म्हटलं तर एक दोन तीन गोष्टी पहिल्या प्रायमरी पाहिजेत, ते म्हणजे बॉटल्स. बॉटल्स टिओचे कंपल्सरी लागतात आम्हाला. तसं तर एक पूर्ण डायपर बॅगच बनवलेली आहे, त्याच्यामध्ये टिओच्या जे इसेन्शियल गोष्टी आहेत, जे गरजेच्या गोष्टी आहेत त्यामध्ये आम्ही टाकतो. आणि म्हणजे कधी पण कुठेही काही गरज लागली तर त्यामध्ये अवेलेबल राहतं कधी पण, त्यामुळं धावपळ पळापळ होत नाही ऐन टायमाला. ॲक्च्युली टिओच्या रिलेटेड जी काही कामं असतात आम्ही कधीही कुठेही बाहेर जाताना थोडी थोडी कामं डिवाईड करून घेतो, जेणेकरून पटकन होतील आणि पटकन आम्हाला बाहेर फिरता येईल किंवा जाता येईल. त्यासाठी आम्ही दोघं पण जी काही कामं आहेत ते डिवाईड करून घेतो. तर ही आहे ॲक्च्युली आमच्या टिओची डायपर बॅग. याच्यामध्ये तिला लागणारे बॉटल्स, वेट वाईप्स, परत डायपर्स आणि हे मे बी टिश्यू पेपर, म्हणजे जे जे इसेन्शियल गोष्टी आहेत त्या याच्यामध्ये आम्ही भरून ठेवलेलेच आहेत. ॲक्च्युली हे शीट आहे, ड्राय शीट. तर जे काय तिला लागतं ते प्रत्येक गोष्ट याच्यामध्ये भरलेली आहे अपेक्षाने. कार सीट आता तर आता कार सीट बसवायची कारमध्ये आणि जायचं आपल्याला बाहेर. हा जायचं आहे ना? हा टिओ जायचं बाहेर? बोल. भरपूर मेहनत घेतली. ॲक्च्युली मला लॉकच माहीत नव्हतं याचे कुठे आहेत. तर फायनली आमच्या बाळाची ही कार सीट बसलेली आहे. आता टिओ आता बघूया टिओची रिॲक्शन काय आहे त्याच्यावरती. आता मला वाटतं ती पण खूप खुश होऊन जाईल, कारण तिच्यासाठी तिचं इंडिव्हिज्युअल स्वतःचं कार सीट बसवलेलं आहे आम्ही. टिओ काय बसवले आपण? काय बसवले तुझं तुझं कार सीट? हा अरे बापरे, टिओची कार सीट. आ टिओ, तिला जरा वेगळाच अनुभव येऊ लागला कदाचित. कसं आहे तुझं कार सीट? आ भरपूर लागलं ते टाइम, मला पण जमलं नाही लवकर. ते इकडंच इकडच्या साईडला बसवायचं होतं पण ते काही जमलं नाही, इकडच्या साईडलाच बसवलं मध्ये सेंटरला. तिला स्क्रीन पण बघता येईल. टिओ टिओ कशी आहे तुझी कार सीट? टिओ <laughs> हा कशी आहे कार सीट, आवडली? ती एकदम शॉक मध्येच गेले, तिला काय समजत नाही. दररोज कशामध्ये काय म्हणते त्याला अपेक्षा, कॅरी कोड मध्ये झोप.
कॅरी
मला वाटतंय टिओ मस्तपैकी रिलॅक्स झालेले आणि काय म्हणतात चिल करत आहे. टिओ झोप लागली तुला? आ झोप लागली?
ॲक्च्युली दोन तीन पोझिशन्समध्ये सेट करता येतं ते कार सीट, म्हणजे दोन तीन मोडमध्ये, म्हणजे बसू पण शकतं त्यात बाळ आणि झोपू पण शकतं. तर टिओ काय आता मला वाटतंय झोपण्याच्या मूडमध्ये नाही आहे, ते काय आता झोपणारच नाही कदाचित आता, कारण तिला जेव्हा हे समजलं असेल की आता इथं मध्ये बसता पण येतं, तर एवढं कम्फर्टेबल पण ती बसलेली आहे. तर मला वाटणार नाही की आता ती झोपेल बहुतेक कदाचित त्याच्यामध्ये. तर फिरत फिरत परत आलेलो आहे मी माझ्या घराकडे, बांधकामाकडे. माहीत नाही कधी कंप्लीट होईल सगळ्या गोष्टी आणि कधी राहायला येईल इथं आम्ही. या साईडला पूर्ण इलेव्हेशन ग्लासचं काम चालू आहे सध्या. पूर्ण हे इलेव्हेशन ग्लास बसवणार आहे तिथे. ऑलमोस्ट वॉल पनिंग संपत आलेलं आहे घरामध्ये. बऱ्यापैकी म्हणजे सत्तर ऐंशी टक्के तर वॉल पनिंग झालेलं आहे घरातलं. ॲक्च्युली हे जिप्सम हे जे आहे वॉल पनिंग, हे पूर्ण जिप्सम पी ओ पीला जे यूज करतो ते जिप्समनी पनिंग केलेलं आहे. ह्याच्यानंतर परत वॉल पुट्टी येणार आणि परत कलर येणार. हे पी ओ पीमुळं पूर्ण टाईल्स खराब झालेले आहेत, घरातील सर्व टाईल्स खराब झालेले आहेत. परत एकदा ॲसिड वॉश करून घ्यावं लागेल मला कदाचित. टिओ खाली झोपी गेल्यामुळं तिला उठवून आणणं काय बरोबर वाटलं नाही, त्यामुळं तिला झोपू दिलं आणि मी आलो इथं वरती बांधकामावरती. आता परत खाली जाईन आणि बघू नेक्स्ट कुठं जायचं. तर हे वॉलला असं मार्किंग केलं जातं आणि त्याच्यानंतर हे पी ओ पी भरलं जातं याच्यामध्ये. तू का आला नाही वरती? हा का आला नाही तू? काय झालं? हा? हा?